आलेली आहे, म्हणजे ही वेळ येऊ नये होती, परंतु आज जनरेशन आहे आणि काय माहिती व्हिडिओ जास्तीत जास्त आपलं हे जे युग आताचं आहे, या युगाच्यामुळे कोरोनामुळे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे हे गरज आहे. आणि हे गरज म्हणजे आज युट्यूब काय, व्हिडिओ काय, याच्याद्वारेच आपलं शिक्षण चाललेलं आहे असंच म्हणायला हवं. कारण आम्ही पण आता ॲपद्वारे पण शिक्षण घेतोय. मग आम्हाला असं आलं की शेवट कुठेतरी आम्हाला हा शेवट आणि कुठेतरी न्याय मिळावा. आम्ही अगदी शेवटच्या टोकाला तिथे न्यायमूर्तीकडे पण जाऊन आलेलो आहे, न्यायदेवतेकडे पण आम्ही जाऊन आलेलो आहोत. सगळ्या गोष्टी करूनच परत आता आम्ही इथे आलेलो आहोत. म्हणजे आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा यासाठी आज आम्ही तुमची ही पत्रकार परिषद घेतली आहे की कुठेतरी या सगळ्या पुरा महाराष्ट्रभर हे जावं आणि काय महानगरपालिकेच्या बालवाड्या आहेत आणि काय करता आहेत आणि खरंच आम्ही आहोत की खरंच काय करतो आहोत आणि खोटं आहे की काय आहे ह्याची पण तुम्ही पडताळणी करू शकता. आज आम्ही इथपर्यंत आलो आहोत. मायबाप तुम्हाला आम्ही एक सगळं सांगतोय, आज इथपर्यंत आलोय पण आमच्यावर उद्या काय हातोडा बसणार आहे आम्हाला माहित नाहीये. 1 तारीखपासून आमचं परत काम चालू होणार आहे. यापूर्वी आम्हाला 15 तारीखला शाळा चालू व्हायच्या, आता 15 तारीखला शाळा चालू नाही होणार आहे. 1 तारीखपासून आम्हाला पुन्हा सर्वे करा. एप्रिलमध्ये पूर्ण सर्वे केलेला आहे आम्ही महानगरपालिकेमध्ये. आम्ही म्हणतोय आमच्या मायबापांना की आम्हाला तुम्ही संस्थेचं जे बर्डन दिलेलं आहे ते देऊ नका. कोणत्याही प्रकारचा संस्था सांगतात तुम्ही कुठेही जा, तुमचा कोणी काही करणार नाही. आणि ज्या संस्था आम्हाला नको आहेत, आमची महानगरपालिका आम्हाला डायरेक्टली देते. आमच्या महानगरपालिकेचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर आमचा एकी आहे, होणारच ना, कारण शेवटी त्यांना आम्ही मायबाप म्हणतोय, त्याच्याप्रमाणे त्यांनी आमचा विचार करावा आणि कुठेच विचार होत नव्हता. याच्यासाठी आम्ही आज इथपर्यंत हे पत्रकार परिषद घेतली की कुठेतरी तळागाळात जावं आणि त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचावं आणि तुम्ही पोहोचवू शकता.
किती शिक्षिका आहेत आता?
म्हणून आम्ही आमच्याकडे आता शिक्षिका 50-60 अशा आलेल्या आहेत, पण आमचा 900-900 1800 स्टाफ आहे. अदरवाईज अजून शिक्षिका वाढलेल्या आहेत, अदरवाईज वर्ग वाढलेले आहेत, महानगरपालिकेने वाढवलेले आहेत. आणि महानगरपालिका आमचं कुठेही काही म्हणजे तसं काही प्रॉब्लेम करत नाही. आम्हाला जे मानधन देते ते त्यांचं काय प्रकार असेल, पण ते आता मानधन ते पण तुटपुंज 8,000 मानधन, 8,000, मदतनीसला 5,000, शिक्षिकेला 8,000.
काय मानधन आहे? मदतनीस काय मदत काय मागणी आहे आता आपली?
आता आमची तर मागणी आहे 25,000 पर्यंत. आमच्या मायबापाने आम्हाला 25,000 पर्यंतच मागणी द्या, 25,000 पर्यंत शिक्षिकेना आम्हाला मानधन द्यावं आणि 15,000 शिपायांना द्यावं. त्यांचं पण बरोबरीचा आपला वाटा आहे ना, जर त्या नसेल तर आम्ही बरोबर काम कसं करणार?
पालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांशी आपली भेट झालेली आहे का?
मदतनीस भेट झाली बऱ्याच वेळा.
काय बोलणं झाले त्यांच्याशी आपलं?
आमचं पहिलं सांगते तर युनियनचं नाव पण मी घेते, अनेक युनियन म्हणजे 2007 ऐका हा, आमचं काय आहे माहिती आहे, 2007 मध्ये जसे मानधन द्यायला सुरुवात केली तसे हातोडे बसले.
सध्या तुमचं कोणत्या युनियनशी आणि कोणत्या संघटनेशी तुमचं काम?
ते हातोडे बसले सुरुवात केल्याबरोबर मग आम्ही काय केलं की कुठेतरी जावं, कुठेतरी एक आम्हाला कोण आधार देणार. जेव्हा आम्ही त्रिवेणी संघाबरोबर जात होतो, काही पत्रकं घेऊन गेलो की आम्हाला युनियन नको, कोण नको साहेब, आमचं काहीतरी करा, आमचं काहीतरी करा, डिस्पॅचला लेटर टाका. मग आम्ही डिस्पॅचला लेटर टाकायचो, डिस्पॅचला लेटर टाकला, 8 दिवसांनी जायचो, ते कुठे कचरा कुंडीत गेला माहित नाही. मग आम्ही काय करायचं, कुठे जायचं, कुठेतरी आवाज उठवला. आम्ही लोकशाही आहे, लोकशाही आहे ना, मग आम्हाला स्वतःचा हक्क आहे की नाही कुठेतरी भांडायचा, कुठेतरी बोलायचा.
पण त्यासाठी म्हटलं कोण भरणार, कोण काय करणार. आम्ही युनियनकडे गेलो, युनियनने 2016 मध्ये आम्ही युनियनचा दरवाजा ठोठवला. तिकडे पण आम्ही दिवस रात्र भरपूर त्यांच्यासाठी पण आम्ही त्यांच्या हातपाया पडलो की आम्हाला द्या. म्युन्सिपल मजदूर युनियन आजही आहे, परंतु त्यांनी आम्हाला 2016 पासून नंतर पगार वाढीसाठी वगैरे त्यांनी भरपूर प्रयत्न केले, बोनस वाढवून दिला, पगार वाढवून दिला. आजही ते आमच्या बरोबर आहेत, परंतु आज त्यांना आम्ही बोलवलं, काही कारणास्तव त्यांना येता आलं नाही. तर ठीक आहे, आम्ही म्हटलं आम्ही पुढे होतो, पण ते पण होणार, त्यांच्यावर पण हातोडे बसतात की त्यांना पण सांगतात 1 तारीखपासून मला सगळ्या सगळ्या पत्रकारांना एकच सांगेल, 1 तारीखपासून, 1 जून पासून आमच्यावर हातोडे बसणार आहेत. तर त्यावेळेला जर समजा तुम्हाला कुठल्या पत्रकारांना आम्ही बोलवलं तर तुम्ही ऑन the spot तिथे आम्हाला सहकार्य करायला या, कारण या बाईंना टाळा लावून घेतले गेटवरच. आम्ही या शाळेत आहेत, याच्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये त्यांच्या प्रिन्सिपल आणि संस्था यांचं काय बॉन्डिंग झालेलं आहे माहिती नाही. त्या लोकांना एकमेकाचं
कोणत्या कोणत्या संस्थेअंतर्गत आता सध्या तुम्हाला कार्य केलं जाते तुमचा?
आता काय माहितीये, प्रत्येकाची इथे संस्था वेगळी आहे. प्रथम आहे, YMC आहे, ज्या तर मेन आहेत आणि एम्पायर आहे, म्हणजे आता भरपूर संस्था आहेत. या संघटना आणि संस्था या भरपूर केलेल्या आहेत, पण त्या संस्थाच नको आहेत आम्हाला. आमच्या अधिकाऱ्यांना त्या जर आमच्या अधिकाऱ्यांनी आम्ही मग आमचं आणि तुमचं जे काय होईल, भले आम्हाला मानधन होते बा, भले आम्हाला परवड नका करू, पण आमचं जे काय ते तुमच्या बरोबर आहे ना. मग यांना त्रास होतो, संस्था नको त्या प्रकारे त्रास करतात. आणि एखादी शिक्षिका ऑन the spot जर गेली मग तुमचं सगळे येणार का तुम्ही लोक? मग त्याच्यासाठी अगोदरच आम्हाला तुम्ही सहकार्य करा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
सरकारने किंवा पालिकेने जर या प्रश्नांच्या दखल नाही घेतली तर इशारा काय देताय त्यांना? मागणी आहे.
इशारा काय देणार? आमच्याप्रमाणे जेवढे जेवढे बघा आज इथे मुठभर आले, पुढे अजून येतील. आमच्या युनियनला पण आम्ही सांगणार आहोत की असं असं आम्ही घेतलेलं आहे, पुढे त्यांची पण साथ आहे आम्हाला, पण त्यांच्या साथीने आम्ही आंदोलन करू, उपोषण करू, साखळी उपोषण करू आणि मी तर म्हणे त्रिवेणी संगमला जाऊ आणि त्याच्या पुढे जाऊन मी तर म्हणे आत्मदहनाचा करू. मी पण एवढं पण सांगते, अरे कुठेतरी थांबला पाहिजे, बरोबर आहे ना? कुठेतरी हा प्रश्न थांबला पाहिजे. तिथे थांबणार तर नाहीच आहे, पण तरी पण एक बेस लावा. आमचं म्हणणं हेच आहे, उद्या मी गेले, उद्या मी मेले, मला परवा नाही त्याची, परंतु माझ्या माघारीचे नंतरचे स्टाफ येणार आहे, हे युवा जनरेशनचे लोक येणार आहेत, त्यांचं तरी भलं होईल. महानगरपालिका आम्ही जिवंत काम करतो, एक एक मुलांवर, दोन दोन मुलांवर तुम्हाला सांगितलं 60-60 हजार रुपये पगार शिक्षिका घेते. आम्ही काय विचार केले, तुमचा केलाय, बोललाय, कारण शाळेमध्ये शिक्षकांना प्रिन्सिपल आणि ते तुम्ही करू नका असं. जोपर्यंत आम्ही काम करतो तोपर्यंत अरे बापरे, एका कपात चहा पितोय मॅडम, आम्ही एका कपात चहा पितोय. ही बाई, अगं माझी बाई, तू मराठीला मुलं देते मला, आणि तीच बाई 58 झाले, चल ताला बंद कर, इसको हकाल दे, पोलीस लगे, what is दिस? हे कुठेतरी थांबलं पाहिजे, एवढंच आमची मनापासून मागणी आहे. हे थांबवा. आमचं काय किंमत आहे?
आम्हाला नारळ द्या, श्रीफळ द्या, हेही बोलणं झालेलं आहे. तुम्हाला काय साड्या नेसवायचं का? तुम्हाला काय करायचं? नाव कोणाचं घेणार नाही ते मी. तुम्हाला नारळ न्यायचं का? तुम्हाला साड्या नेसवायच्या का? तुम्हाला काय? महिलांचा जर तुम्ही सन्मान करता, जर आज ते पुढे आलं तर केवढं होईल, पण त्याचं बोलू नका. पण हे बोलाची कडी बोलाचा भात, त्याच्यासाठी मी काही म्हणत नाहीये, पण आमचा कुठेतरी मान सन्मान व्हावा. मान सन्मान करा, हरकत नाही. तुम्ही 58 मध्ये काढताय, पण त्याचा पण पुरावा द्या. 58 मध्ये आम्हाला सर्व्हिस द्या, फंड द्या, 500 रुपये तरी झाल्या तरी पेन्शन चालू करा. सरकारने आमच्याकडे करावं.
वर्ग कुठे चालतात आपले शासकीय शाळांमध्ये?
मायबाप.
पूर्ण बीएमसी शाळेमधून
पूर्ण बीएमसी शाळा, खाजगी शाळा नो, खाजगी शाळा तळागाळात जाऊन ती सगळी मुलं घेऊन येतोय एप्रिलमध्ये.
आणि आमची मुलं बीएमसी
आणि आज पालक वर्ग सुद्धा उभा करत नाहीत. काय असेल तर सर्वे सर्वे सर्वे, what is it? काय सर्वे सर्वे? असंही मुलं येतातच ना आमच्याकडे. मग हातोडे मारूनच तुम्ही का आम्हाला त्रास देताय? आता कोण कोण गेला त्यांच्यावर हातोडे संस्था काढणं. पहिला संस्था हटाव, आम्हाला काही नको. आमचं मायबाप, आमचं बीएमसी आणि आम्ही डायरेक्टली, आम्ही तुम्ही बस.